नमस्कार मंडळी, मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलवर. चॅनेलचं नाव आहे राणी किचन अँड ब्लॉग्स. तर आजची आपली recipe आहे मस्त असं तर्रीदार मटण भात आणि भाकरी. मटणचा जो मसाला आहे तो मी कसा वाटलेला आहे, काय केलेला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. हा रस्सा अगदी गावच्या पद्धतीने मी केलेला आहे. तर चला रेसिपीला आता सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात आधी हे मटण आणलेलं आहे अर्धा किलो, ते स्वच्छ धुवून एका ताटामध्ये काढलेलं आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायचं व्यवस्थित असं. आता अगोदर मी धुवून घेते, नंतर पुढची प्रोसिजर करूया. आता धुवून झालेलं आहे, आता बाजूला ठेवून द्यायचं. आता लसूण आहे ना, मी पाट्यावरती ठेचून घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट मी रेडीमेड वापरायचं बंद केलेलं आहे. सो आता लसूण मी ठेचून घेतलेला आहे. आता हा जो ठेचलेला लसूण आहे हा आपल्याला मटणाला लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आता व्यवस्थित असं झालेलं आहे. आता मटणाला लावून घेऊया. हळद लावायची आहे आणि मीठ लावायचं आहे आणि हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. दही वगैरे ऑप्शनल आहे, तुम्ही लावलं तरीसुद्धा चालेल, पण मी नव्हतं लावलं, माझ्याकडे नेमकं दही संपलेलं होतं. तर आता इथं आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीमध्ये मी गरम मसाले वापरलेले आहेत. तमालपत्र आहे, मिरी आहे, लवंग आहे आणि दालचिनी आहे. कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित असं परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित भाजला की त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे आणि आपण जे मटण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे ते नंतर याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. त्याच्या अगोदर हा व्यवस्थित असं भाजून घ्यायचा कांदा आणि टोमॅटो. ते भाजल्याच्या नंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर आता आपल्याला वाट बघावी लागेल. तर इथं कांदा भाजला, त्याच्यानंतर मी ते टोमॅटो ॲड केलेले आहे. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असा परतून घ्यायचा, व्यवस्थित असं भाजून घ्यायचा. गॅसच्या दुसऱ्या शेगडीवरती आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे भाजीची जी टेस्ट आहे ना ती खूप छान येते. आता मीठ टाकलं मी थोडंसं, कांदा आणि टोमॅटो लवकर शिजावा ही नेहमीची माझी टिप आहे, ती तर तुम्हाला नेहमीच मी सांगत असते. आता याच्यामध्ये हे मटण सोडून दिलेलं आहे मी. आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, थोडा वेळ वाट बघायची, लगेच दुसरं काही ॲड करायचं नाही आहे याच्यामध्ये आपल्याला. आता थोडंसं थांबायचं किंवा झाकण ठेवून एक वाफ काढायची, त्याच्यानंतर गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. बाजूच्या गॅसवरती मी टोप भरून पाणी ठेवलेलं आहे. आता थोडंसं एक 4-5 मिनटं आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवून. तोपर्यंत पाणीसुद्धा गरम झालं. आता पाणीही तयार केलेलं आहे व्यवस्थित असं किती पाहिजे तितपत कितपत पाणी पाहिजे ते आपण तिथं टाकून घ्यायचं, म्हणजे तेवढा आपला रस्सा तयार होईल. आता कुकरला झाकण लावून घेतलं. आता शिट्ट्या करून घ्यायच्यात साधारण 4. तोपर्यंत मी इथं वाटण करून घेते. इथं खोबरं जे आहे ना सुक्कं, ते मी थोडंसं भाजून घेतलं. आता पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, आलं एवढ्या गोष्टी इथं मी वापरलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित असं पाट्यावरती ठेचून घ्यायचं आहे. आजचं आपलं मसाला आपण जो बनवतोय तो पाट्यावरती बनवतोय, मिक्सरचा अजिबात वापर केलेला नाही आहे आजच्या मसाल्यामध्ये.
पण जेवण म्हणाल तर अगदी जबरदस्त होतं. तुम्हाला पुढे कळेलच की काय आहे ते, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता बघू शकता मसाला जो आहे तो माझा वाटून झालेला आहे. आता शेवटची स्टेप आहे ही, थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित असं वाटून घ्यायचं. आता जो काही मसाला आहे तो आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पाट्यावरती सुद्धा थोडंसं पाणी टाकायचं आणि जो काही मसाला लागलेला आहे पाट्याला तो सुद्धा काढून घ्यायचा. असा पाट्यावरती वाटलेल्या मसाल्यामधला रस्सा किंवा कालवण अगदी जबरदस्त होतं. तुम्ही करता का नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला असं आवडतं का ते सुद्धा नक्कीच सांगा. तर आता इथं बघा मी मसाला करून झाला, आता भाकरी बनवून घेते. तोपर्यंत कुकरसुद्धा होतोय आपला, कुकरच्या शिट्ट्या होत आल्यात. एका बाजूला मी भात लावलेला आहे, एका बाजूला आपलं मटण शिजत आहे, मसाला करून झालेला आहे. आता म्हटलं भाकरी करून घ्यावा, तर इथं भाकरी बनवून घेते मी. आता पाहू शकता भाकरीचं सुद्धा व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी व्यवस्थित अशी फुलते. पीठ जर का व्यवस्थित मळलं नाही गेलं तर भाकरीसुद्धा व्यवस्थित अशी फुलत नाही. आता पीठ मळून झालं, थोडंसं पोळपाटावरती पीठ टाकून घ्यायचं कोरडं आणि त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित अशी भाकरी ठेवून व्यवस्थित थापून घ्यायची हाताच्या मदतीने, बोटांच्या मदतीने. आता भाकरी तर सर्वांनाच बनवता येते, पण आज व्हिडिओ केलाच आहे तर म्हटलं चला डिटेलमध्येच सांगूया आपण. तर व्यवस्थित असं हे थापून घ्यायचं आहे. दोन्ही हाताच्या मदतीने सुद्धा भाकरी थापली तरीसुद्धा चालते बरं का. मी सुद्धा दोन्ही हाताच्या मदतीनेच भाकरी थापत असते. तोपर्यंत तिथे एका बाजूला आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे. या पद्धतीने तुम्ही भाकरी थापून घ्या. तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की मग मस्त आपली भाकरी तव्यामध्ये टाकून द्यायची, व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर भाकरी इथं झालेली आहे थापून, पाहू शकता अगदी गोल झालेली आहे. आता तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये मी मस्त भाकरीपैकी भाकरी टाकून घेतली. वरतून थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे आणि एक थोडंसं पाणी सुकू द्यायचं, त्याच्यानंतरच पलटी करायचं आहे. इथं मी 2 किलो ज्वारी आणि 1 किलो तांदूळ असं प्रमाण करून मी हे दळून आणलेलं आहे चक्कीमधून. 1 किलो तांदूळ टाकलेले आहेत. पाहू शकता बघा भाकरी कशी टम्म फुगलेली आहे. या पद्धतीने अशा सर्व भाकरी मी करून घेते की नाही. तर आता अशा सर्व भाकऱ्या मी बनवून घेते. बघा आता आपल्या इथं सर्व भाकऱ्या झालेल्या आहेत. आता इथं आपण मटण फोडणीला देणार आहोत. इथं बघा शिजलेलं मटण आहे जे वाफवून घेतलेलं आहे ते. आता इथं आपल्याला टोपामध्ये तेल टाकून घेतलं आणि आता जो मसाला केलेला आहे तो टाकून घेतलेला आहे. आणि सुरुवातीला थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी खिडकीमधून घेऊन आली. खिडकीमध्ये माझं झाड आहे कढीपत्त्याचं, तुम्हाला तर माहितीच आहे, तर ते घेऊन आली तिथून. आता ते टाकलेलं आहे. आता मसालासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता हा भाजला की तुम्हाला तर माहिती आहे जगभरातले मसाले टाकायचे असतात. हळद टाकलेली आहे, गरम मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर थोडासा कलर येण्यासाठी आणि घरचं लाल तिखट हे टाकून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. मसाल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला हे जे मटण आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे.
तर आता अगोदर तर हा पूर्ण मसाला भाजून घेते मी, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर थोडासा मसाला भाजायला वेळ लागतो, अगोदर पण भाजलेलाच आहे तरीसुद्धा व्यवस्थित असा भाजावा लागतो, नाहीतर चव बिघडू शकते. आता पाहू शकता व्यवस्थित झालेला आहे. आता मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे चांगली उकळी काढून घ्यायची. पाहू शकता कसली जबरदस्त तर्री आलेली आहे. तर आता हे व्यवस्थित असं उकळून घ्यायचं, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत.
मंडळी, तर आज बघा मी पाट्यावरती बनवलेला आहे आजचा स्वयंपाक, भात, भाकरी आणि कालवण. वाटण मी पाट्यावरती केलेलं आहे, तर तुम्हाला आता दाखवते. खूप भारी अशी तर्री आलेली आहे. आजचा स्वयंपाक खूप छान झालेला आहे. तर या तुम्ही पण जेवायला. आता स्वयंपाक दाखवते.
आता मंडळी बघू शकता मस्त आपल्या इथं भाकरी झालेल्या आहेत, भात आहे आणि इथं तर्रीदार मस्त असं गावरान असं मटणाचा रस्सा झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली recipe नक्कीच सांगा. आजचा मी मसाला पाट्यावरती वाटलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. या जेवायला आणि येताना सबस्क्राईब करा बरं का.